नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मिसाळ डॉक्टरच्या सोन्या नव्याण्णव पन्नास व रुस्तुम या बैल जोडीने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. सांगली खानापूर तालुक्यातील लेंगरे गावची उरूस यात्रा आनंदात संपन्न. लिंबाजी पाटलाच्या गाड्याचा मान रामचंद्र शिंदेचा कारवार व मास्तर मिसाळ डॉक्टरांचा सोन्या नव्याण्णव पन्नास व रुस्तुम चार बैल जोडले मानाच्या गाड्याला. लेंगरे गावात बैल नाचवायची दांडगी प्रथा आहे. मिसळ परिवाराचे बाबुराव शेठ यांनी सोन्या नव्याण्णव पन्नास नावाचा खोंड पूर्ण तयारीनिशी मैदानात आणला होता. मैदानात पलह दंड ठेवतो तसा सोन्या हलगीच्या तालावर घोड्यासारखा नाचू लागला. नाचता नाचता पुढचे दोन पाय वर करून सोन्याने प्रेक्षकांच्या नजरा टिपल्या. अचानक शत्रूवर हल्ला चढवावा तसा सोन्या करत होता. बाबुराव शेठ सोन्या चांदीचे व्यापारी आहेत. नव्याण्णव पन्नासचे सोने उत्कृष्ट मानले जाते, त्यामुळे बाबुराव शेठनी आपल्या लाडक्या खोंडाचे नाव सोन्या नव्याण्णव पन्नास असे ठेवले आहे. सोन्याने मिसाळ परिवाराला अनेक बक्षिसे व ढाली मिळवून दिल्या आहेत. आज लिंबाजी पाटलाच्या गाड्याचा मानाचा तुरा मिळवून दिला. यावेळी मिसाळ परिवाराला सर्व मित्र परिवारांनी मदतीचा हात दिला. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
ट्वेंटी एट लेंगरे बाजारपेठेत आपण आलेलो आहे. पाहूया हे गाड्याचे काय महत्व आहे. नाव सांगा आपलं.
जगन्नाथ सुखदेव शिंदे. जगन्नाथ सुखदेव शिंदे. लेंगरेगावचं ही काल संदल झाली आणि आज शिळे गल्फाचा कार्यक्रम आहे. त्याच्याबरोबर काल सकाळी पाटीलच्या मानाच्या दोन गाड्या पळतात आणि दुपारी सार्वजनिक सर्व गाड्या पळतात आणि आज सकाळी हे मानाच्या दोन गाड्या आणि शिडी गलप असा कार्यक्रम.
कोणाकोणाची बैल आहे ते?
पहिले लक्ष्मण डाक मिसाळ आणि रामचंद्र शिंदे, दादासो शिंदे यांची चार बैलाची जोडी आहे.
रामचंद्र शिंदे, दादा
हा मानाचा गाडा कोण कोणा म्हणजे कोणाचा मान मानायचा?
लिंबा.
मान लिंबाजी पाटील.
लिंबाजी पाटील गाड्याला मान असतो हा. आणि ह्या गाड्याला रामचंद्र शिंदे आणि डॉक्टर मिसाळ यांची बैल झोपलेली आहेत.